एका अत्यंत महत्त्वाच्या आणि मोठ्या आंदोलनाची सुरुवात महाराष्ट्रामध्ये झाली आहे. कारण हे सरकार, महाराष्ट्राचं सरकार, राज्यामध्ये निवडणुकीचा घोटाळा करून सत्तेवर आलेलं सरकार किती खोटारडं आहे आणि कशा पद्धतीनं लोकांना फसवतंय याचे अनेक पुरावे आता राज्यातल्या जनतेच्या समोर येत आहेत. त्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना निवडणुकीमध्ये या सरकारनं जे वचन दिलेलं होतं, या सरकारबरोबर जाहीर भाषणामध्ये सर्वांचे सातबारा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे कोरे केले जातील, कोरा कोरा म्हणजे कोरा अशी भाषणं देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे या सगळ्या मंडळींनी केली होती. सरकार स्थापन होऊन बरेच वर्ष, बरेच दिवस लोटून गेले, बरेच महिने लोटून गेले. अद्यापही सरकारला आपण शेतकऱ्यांना एक शब्द दिलाय की शेतकऱ्यांचा सातबारा आपल्याला कोरा करायचा आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची आहे, याचं भान सरकारला राहिलं नाही. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किंवा या सरकारचे प्रमुख हे तर शंभर टक्के शेतकरी विरोधी आहेत. त्यांच्या स्वप्नात सुद्धा शेतकरी येत नाहीत. शेतकऱ्याचं जेवढं खच्चीकरण होईल महाराष्ट्रातल्या, शेतकरी जेवढा रसातळाला जाईल त्याची देवेंद्र फडणवीस वाटच पाहतायत. आता या शेतकऱ्यांनी आपल्या प्रश्नासाठी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रव्यापी आंदोलनाला सुरुवात केली आहे. bacchukadu जे शेतकऱ्यांचे महाराष्ट्रातले नेते आहेत त्यांनी आता अमरावतीमध्ये उपोषणाला सुरुवात केली आहे आणि बघता बघता शेतकऱ्याच्या आंदोलनाचं हे लोण आता संपूर्ण राज्यामध्ये पसरतंय. आणि अशा प्रसंगी नेमकं राज्यातले विरोधी पक्षाचे नेते आणि पश्चिम महाराष्ट्रातले शेतकऱ्यांचे नेते नेमके काय करतायत या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील, आपण पाहता The Ringan live. राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलेलं वचन पाळलं गेलाच पाहिजे, कारण एकतर सोयाबीनच्या भावामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची वाट लागली. दिलेल्या हमी भावापेक्षा सुद्धा साडे नऊशे रुपये कमीनं शेतकऱ्यांना आपलं सोयाबीन बाजारामध्ये, खुल्या बाजारामध्ये विकावं लागलं आणि शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालं. या नुकसान भरपाईचा कोणी विचार केला नाहीच नाही. शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही, शेतकऱ्यांना जाहीर केलेलं, घोषित केलेलं अनुदान सुद्धा मिळालेलं नाही. असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये राज्यामध्ये निर्माण झालेत आणि शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडे कोणाचं लक्ष नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी, हे राजू शेट्टी तर केवळ एका जिल्ह्यापुरत्या शेतकरी नेते आहेत, त्याला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अजिबात चिंता नाही. ते कधीही मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते लढत नाहीत.
त्यांचा नेहमी साखर कारखाना आणि ऊस एवढंच आंदोलन होतं. त्यामुळं महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करणारा आणि संपूर्ण राज्यातल्या शेतकऱ्यांचा आवाज म्हणून सरकारच्या दरबारामध्ये हजर होणारा अशा एका नेत्याची गरज महाराष्ट्राला होते. आणि ही गरज आता बच्चू कडूंच्या रूपाने, रविकांत तुपकर या दोघा तरुण नेत्यांच्या रूपाने पूर्ण होते की काय, ही गोष्ट आपल्याला बघायची आहे. मित्रांनो, बच्चू कडूने आपलं उपोषण सुरू केलंय. अशा वेळी महाराष्ट्रातला विरोधी पक्ष काँग्रेस पार्टी, महाराष्ट्रातला दुसरा विरोधी पक्ष शिवसेना, महाराष्ट्रातला तिसरा विरोधी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, हे काय करतायत नेमकं? पत्रकार परिषदेमध्ये केवळ एक पत्रकार परिषद घेऊन नाही चालत आहे, रस्त्यावर उतरलं पाहिजे. कोणता पक्ष महाराष्ट्रामध्ये सध्या रस्त्यावर उतरून विरोधी पक्ष सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करतोय, ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे आणि अजूनही वेळ गेलेली नाही. विरोधी पक्षाच्या या लोकांनी शेतकऱ्याच्या या प्रश्नासाठी आता रस्त्यावर उतरून आंदोलन केलं पाहिजे, कारण शेतकरी खूप मोठ्या संकटात आहे. शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी सरकारनं पुढे आलं पाहिजे. पश्चिम महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे खूप नेते आहेत, हे शेतीच्या प्रश्नावर कमी आणि मंत्रालयामध्ये अधिक असतात. मंत्र्यांच्या आजूबाजूला फिरण्यातच त्यांचा जास्त वेळ जातो. शेतकऱ्याचा नेता हा शेतकऱ्याच्या बांधावर गेला पाहिजे. शेतकऱ्याचा नेता हा शेतकऱ्याच्या चुलीपर्यंत गेला पाहिजे आणि शेतकऱ्याचं नेमकं काय दुःख आहे, पेरणीचं काय दुःख आहे, नांगरणीचं काय दुःख आहे, खताचं काय दुःख आहे, औषधांचं काय दुःख आहे, बाजार भावाचं काय नेमकं दुःख आहे, या सगळ्या गोष्टी या शेतकऱ्याच्या नेत्यानं समजून घेतल्या पाहिजे. मुंबईमध्ये फाय स्टार मध्ये बसून पत्रकार परिषद करून नाही चालत आहे, एखादं पत्र प्रसिद्धीला देऊन नाही चालत आहे. शेतकऱ्याचं नेतृत्व करायचं असेल, स्वतःला शेतकरी नेता म्हणून घ्यायचं असेल तर पायपीट केली पाहिजे, महाराष्ट्रभर फिरलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेतले पाहिजे आणि शेतकऱ्यामध्ये एक विश्वास निर्माण केला पाहिजे की हा आपला नेता, याच्या पाठीमागे जर आपण गेलो तर आपल्या प्रश्नाला हा न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. बच्चू कडूच्या रूपाने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची ही जी उणीव होती, ही जी पोकळी होती, ही भरून निघणार आहे का किंवा निघेल अशी आशा आता शेतकऱ्यांना वाटते. बच्चू कडू हा बहादूर नेता आहे. बच्चू कडू हा स्वार्थासाठी लढणारा नेता नाहीये. बच्चू कडू असं संपत्ती जमा करणारा नेता नाहीये. बच्चू कडू आपल्या संपूर्ण खानदानाचं, सात पिढ्याचं कल्याण करणारा, विचार करणारा नेता नाही. सामान्यांच्या प्रश्नासाठी लढणारा, अगदी छोट्या छोट्या प्रश्नांसाठी लढणारा हा एक अत्यंत महत्वाचा नेता आहे. दिव्यांगाच्या प्रश्नासाठी लढणारा हा एक महत्वाचा नेता आहे. बच्चू कडूला शेतकऱ्यांचं, गरिबाचं दुःख, वेदना कळतात.
त्यामुळं मला असं व्यक्तिशः असं वाटतं की बच्चू कडू उद्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा प्रमुख चेहरा असतील आणि बच्चू कडूच्या पाठीमागं संपूर्ण महाराष्ट्र, महाराष्ट्रातला शेतकरी भविष्यामध्ये उभं राहिल्या वाचून राहत नाही. पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे जेवढे म्हणून काही नेते मी नाव घेत नाहीये, अनेक यादी माझ्या समोर आहे. खरं तर हे शेतकऱ्यांचे नेते म्हणण्याच्या लायकीचे नाही. त्यांनी स्वतःला शेतकरीही म्हणू नये आणि शेतकऱ्यांचे नेतेही म्हणू नये. अत्यंत स्वार्थानं बरबटलेली ही सगळी मंडळी आहे. राज्यातल्या संपूर्ण राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी लढलं पाहिजे, संपूर्ण राज्यातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेतले पाहिजेत. अहो, काल केंद्र सरकारनं एक अत्यंत शेतकऱ्याच्या डोक्यावर कुऱ्हाड टाकणारा एक महत्वाचा आणि त्रासदायक निर्णय घेतलेला आहे. अत्यंत महत्वाचा आणि त्रासदायक निर्णय घेतलाय की कच्च्या तेलाच्या आयातीवरच शुल्क हे कमी केलेलं आहे. म्हणजे आता राज्यामध्ये पुन्हा खाद्यतेल आहे, खाद्यतेलाची जी आयात आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये होईल आणि खाद्यतेलाची आयात जर मोठ्या प्रमाणामध्ये झाली तर उद्या सोयाबीनचं काय होणार आहे? आज मिळत असलेला भाव सोयाबीनला मिळेल का? किंवा ज्या तेलबिया आहेत, सूर्यफूल आहे, करडी आहे, यासारख्या तेलबियाचं भविष्यामध्ये काय होणार आहे? सरकार सातत्यानं सातत्यानं शेतकऱ्याचा मालाचा विचार करत नाही. परदेशातून मोठ्या प्रमाणामध्ये आयात करायची, आयात शुल्क कमी करायचं आणि व्यापाऱ्यांच्या तिजोऱ्या भरायच्या, हे धोरण मोदी सरकारचं आहे. आणि त्यामुळे शेतकरी पूर्णपणे आता गोत्यात सापडलाय, संकटात गेलाय. शेतकऱ्याला दोन हजार रुपयाची मदत करून शेतकऱ्याचं हित कधीच होणार नाही. शेतकऱ्याचं कल्याण करायचं असेल तर शेतीमालासाठी किंवा शेतीच्या उत्पादनासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टींचे भाव हे नियंत्रणात ठेवायला हवेत आणि शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला जो माल आहे त्याला बाजारामध्ये योग्य किंमत मिळायला हवी. आता याचा लढा महाराष्ट्रामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होणार आहे. आज बच्चू कडूंनी अमरावतीपासून सुरू केलेला हा लढा संपूर्ण महाराष्ट्रात त्या लढ्याचं लोण आता पसरल्याशिवाय राहणार नाही. आणि होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेच्या जेवढ्या निवडणुका आहेत या निवडणुकीमध्ये राज्याच्या सरकारच्या विरोधामध्ये राज्यातले शेतकरी आणि शेतकऱ्यांची ही लेकरं आता उभी राहिल्याशिवाय राहणार नाहीत, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. बच्चू कडू सारखा माजी मंत्री, मा, एक माजी आमदार, एक नेता उपोषणाला बसतो आणि त्यांची विचारपूस सध्या राज्याचे मुख्यमंत्री करत नाहीत किंवा त्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे स्वतः त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत, त्यांचे त्यांचे प्रश्न समजावून घेऊन त्यांना काहीतरी निर्णय करत नाहीत. किंवा राज्याच्या मंत्री मंत्रिमंडळाची बैठक होते, अनेक निर्णयाच्या संदर्भात चर्चा होते, परंतु बच्चू कडू किंवा शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही निर्णय होत नाही.
या सगळ्याच गोष्टी या शेतकऱ्यांच्या विरोधी गोष्टी आहेत मित्रांनो. महाराष्ट्रातला शेतकरी आता खूप संकटात सापडलाय. एक भयानक गोष्ट मी जाता जाता आपल्याला सांगणार आहे. साडेतीन लाख साडेतीन लाख हेक्टर जमीन देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना शेतकऱ्याची संपलेली आहे आणि साडेतीन लाख हेक्टर जमिनीवरून शेतकरी आता दूर केलेला आहे. आणि नव्याने सुरू केलेला शक्तिपीठ महामार्ग, गरज नसलेला हा महामार्ग किंवा गुत्तेदार लोकांचं, उद्योजकांची तिजोरी भरणारा हा महामार्ग काढून पुन्हा संपूर्ण महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांची हजारो हेक्टर पंचवीस हजार एकर जमीन देवेंद्र फडणवीस हडप करतायत शक्तिपीठ महामार्गाच्या नावाखाली. जिथे जिथे जमेल, मी सातत्यानं सांगतोय, जिथे जिथे जसं जसं शक्य होईल त्या पद्धतीनं शेतकऱ्यांना त्रास देणे, शेतकऱ्याला दाबणे, शेतकरी पिचला जाईल, खचला जाईल आणि फक्त तो मतदानापुरता शिल्लक राहील अशी व्यवस्था राज्याचं सरकार करताय. यासाठी शेतकऱ्यांनी सुद्धा आता बच्चू कडूच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे. शेतकरी नेत्याला दृष्टी असली पाहिजे आणि दृष्टी असलेला हा शेतकरी नेता आहे. राज्यव्यापी आंदोलन उभा करण्याची ताकद आता बच्चू कडू यांच्यामध्ये आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी बच्चू कडूच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि सरकारच्या विरोधामध्ये एक मोठा लढा आता जो सुरू होतोय या लढ्यामध्ये राज्यातल्या शेतकऱ्यांनी सहभागी होऊन शेतकऱ्यांचं अश्रू पुसण्याचं काम करावं. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.